हॅलो. तर निरागसता हा शब्द आपण ऐकलाय आणि आपल्या अवतीभोवती आपण या शब्दाचा उच्चार किंवा हे शब्द कायम ऐकत असतो. पण खंत या गोष्टीची वाटते की आजकाल निरागसता हा शब्द आपल्यातनं हद्दपार व्हायला लागलाय. खरं तर तो नाही झाला पाहिजे, पण हद्दपार व्हायला लागलाय. कारण या जगात फक्त निरागसता सोडून बाकी सगळं काही दिसायला लागलंय. माणुसकी सुद्धा हरवत चालली असं आपण म्हणतो. मला यावरून एक वाक्य आठवतंय, आयुष्याच्या बाजारात महायुद्धाची गरज आहे. आयुष्याच्या बाजारात महायुद्धाची गरज आहे. आधी हिटलर जन्मावा मग बुद्धाची गरज आहे. हे म्हणण्यामागचं कारण काय आहे माहितीये? कारण आपल्या अवतीभोवती ज्या चांगल्या गोष्टी आहेत किंवा जे काही पॉझिटिव्ह आहे ते आपण घ्यायचं सोडून आपण सगळं निगेटिव्ह किंवा नकारात्मक घ्यायला लागलो, घ्यायला शिकलोय आणि त्यामुळे आपला आपल्यावरच स्वतःवर अविश्वास व्हायला लागलाय. आपण स्वतःवरही विश्वास ठेवत नाही आणि इतरांवरही विश्वास ठेवत नाही. निरागसता ही आपल्यातनं हरवत चालली आहे. लाघवीपणा जो असतो तो नष्ट होत चाललाय. आणि निरागसता असण्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या अवतीभोवती असलेली लहान बाळं. तुम्ही विचार करा ना, नुकतंच शून्य दिवसाचं जन्मलेलं बाळ जसं निरागस असतं तसंच ते साधारण एक चार साडेचार वर्षाचं किंवा पाच वर्षाचं होईपर्यंत किती निरागस असतं. किंवा वयात न मोजण्यापेक्षा लहान मुलं, लहान बाळं हे किती निरागस असतात. म्हणजे ती अगदी छान झोपलेली असतात किंवा असे डोळे बंद करून जेव्हा ते बसतात त्यावेळेला तर ते इतके सुंदर दिसतात की आपल्याला असं वाटतं की त्यांच्या अवतीभोवती जे काही चाललंय त्याचं कशाचंही टेन्शन त्यांना नाही. कुठल्याही गोष्टी त्यांना अशा फोर्स करत नाही आहेत किंवा कुठल्याही गोष्टीत ते अडकून जखडून पडलेले नाही आहे. आपण आजकालच्या काळात प्रत्येक गोष्टीत जखडून पडलेलो. काही ना काही झालं की आपलं कुठेतरी मूड जातो, आपली चिडचिड होते, काही ना काही गोष्टींवरून आपल्यात वाद होतात किंवा ताणतणाव निर्माण होतात. पण हीच निरागसता लहान मुलांच्यात आपल्याला दिसते अशी की त्यांना या जगाचं कुठलंच टेन्शन नसतं. मुळात त्यांना हे माहितीच नसतं एवढ्या लहानपणी की आपल्या अवतीभोवती टेन्शन नाम की कोई चीज है.
कारण ते अगदी क्यूट आणि अजाणते असतात. त्यांच्या मनावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. त्यांना अवतीभोवतीचं काहीही माहीत नसतं किंवा त्यांना तेवढी समज डेव्हलप व्हायची असते. म्हणून मला कधी कधी खरं असं वाटतं माहितीये का, की आपल्याला प्रत्येकाला काही काही बाबतीतली समज डेव्हलप नसती झाली तर आपल्याही बाबतीत निरागसता हे वर्णन लागू पडलं असतं. आपण कितीही मोठे झालो तरी आपण सगळ्या भूमिका जगू शकतो, पण आपल्यात निरागसता हा जो घटक आहे ना तो नाहीसा होत जातो. कारण जसं जसं मोठं होऊ तसं स्वतःचे टेन्शन्स, कामाचं टेन्शन, अवतीभोवतीच्या गोष्टींचं टेन्शन्स, कधी कधी काही काही इनिबिशन्स असतात त्या गोष्टी, किंवा कधी कधी काही मोह होतात त्या गोष्टी, आणखीन अशा बऱ्याच गोष्टी ज्या असतात ज्या आपली निरागसता आपल्यापासून दूर नेतात. पण याच्यासाठी काय करायचं? याच्यासाठी स्वतःमधलं एक छोटंसं जे मूल असतं ना ते कायम जागं करायचं, कायम जागं ठेवायचं त्याला. कधीही कुठल्याही प्रकारे त्याला असं बाजूला नाही करायचं. तुम्हाला कधी वाटलं ना बिनधास्त असं लहान मुलासारखं जगावं, तर अरे जिओ, खुल के जिओ, तुम्हाला कोणीच अडवणार नाही. आणि त्यामुळे आपण पुन्हा एकदा निरागसतेच्या मार्गाकडे जायला लागतो. त्यामुळे आपल्याला आतून स्वतःला खूप फ्रेश वाटतं, हॅपी वाटतं. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे एक छोटासा फंडा, आयुष्यात आपण आनंदी राहिलं पाहिजे, हसलं पाहिजे, हसवलं पाहिजे, अवतीभोवती आनंद पसरवला पाहिजे. काय मग होणार ना पुन्हा एकदा लहान? किंवा आपल्यातलं लहान मूल जर एका बंद कप्प्यात तुम्ही अगदी असं कडेकोट बंदोबस्तात ठेवलं असेल तर त्याला बाहेर काढा आणि पुन्हा एकदा त्याच जोशात जगायला लागा. अरे कुणीतरी म्हटलंच आहे, दिल तो बच्चा है जी, थोडा कच्चा है जी. तसंच मीच केलेल्या एका कवितेतल्या दोन ओळी तुम्हाला ऐकवते. आज पुन्हा खूप लहान व्हावंसं वाटतंय. बालपणीच्या सगळ्या गमती जमतींचं ओझं मनावर दाटतंय. आज पुन्हा लहान व्हावंसं वाटतंय. मला तर कायम प्रत्येक क्षणी रोज अगदी नवीन दिवस सुरू झाला आणि झोपायच्या वेळेला मला कायम असं वाटतं की अरे यार आपण लहान व्हायला पाहिजे होतं. हे सगळं नसतं. कशाला रोज सकाळी लवकर उठायचं, सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायच्या, मग कामं करायची, मग हे करायचं. मी लहान असते तर किती सगळं असे लाड झाले असते, आयतं मिळालं असतं सगळं. पण मग नंतर लक्षात येतं की आपण मोठे होणारच आहोत, आपल्याला मोठं व्हायचंच आहे.
पण आपल्यातलं जे लहान मूल आहे ते जपून ठेवून आपल्याला मोठं व्हायचं. आणि माझ्यात लहान मूल आहे हं, हे मला कबूल करायला काहीही वाटत नाही, कारण मी घरी बऱ्याच वेळेला मोठी सोडून लहान मुलासारखीच वागत असते. कधी कधी आई बाबांना मला हे सांगावं लागतं की जरा मोठ्यांसारखी वाग. त्यामुळे तुम्हीही असं काही तुमच्या घरी घडत असेल तर मला नक्की सांगा. आणि हे प्रत्येकासाठी आहे, आपल्यातलं लहान मूल कायम जिवंत ठेवा. हं? चला तर मग मी आता मस्तपैकी बागडणार आहे, अशी एक छान ताणून देणार आहे. तुम्ही पण काय करणार आहात ते मला सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओ. Bye bye.